नमस्कार, अदालत टाइम्स मधून सलोनी ठाकूर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी जळगावच्या वतीने मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आंदोलनात प्रफुल्ल लोढाची हनी ट्रॅप प्रकरणात नार्को टेस्ट करण्यात यावी. लोढाच्या सांगण्यानुसार बटन दाबल्यावर देशभरात तहेलका माजेल. या प्रकरणात सीबीआय चौकशी झालीच पाहिजे. शेतकरी माझा सापडलाय. दुबार पेरणीच्या संकटात जामनेरचे भाऊ व्यस्त स्वतःच्या द्वेषी राजकारणात. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर मूग गिळून गप्प असलेल्या जा जामनेरवाल्या भाऊचा निषेध असो, अशा आशयाने बॅनर्स पकडून व घोषणा देऊन आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात अशोक लाडवंजारी, रामदास पाटील, सुनील माळी, राजू माळी, गणेश पाटील, डॉक्टर अभिषेक ठाकूर आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. याचबरोबर बातमीपत्र संपले.